आज आलोय बघा तळ्यात म्हशी पाणी पाजायला. म्हशी बघा त्या कोपऱ्यात गेले त्या. मी आपल्या इथं हातपाय धुतलं मस्त पैकी. हो का, जकडं बगल तकडं हो का तलावाचं पाणीच आहे. किती दूर तक पाणी आहे बघा. हो का, लय लांब पत्र पाणी आहे राव, निवांत आहे पाणी. काय झालं आज जरा गदमदच आहे, आबाळ डांबारलंय आणि त्यामुळं म्हशी लवकरच पाणी प्यायला आले. आणि ह्या कुसळातनं चालून चालून वाटण येताना सगळं पायावर फपुटच बसलं, म्हणून हातपाय धुतलं बघा ह्या तलावात जाऊन. आणि आता चिलार या झाडाखाली आता मसरं अर्धा तास तर पाण्यातनं उठत नाही ती, तोपर्यंत आपण बसूनच घ्यावं लागेल ना, नाहीतर काय सावलीला कुठं तर बसलं पाहिजे. बघा फलाटावर आहे, तुम्हाला सांगतो, जकडं बगल तकडं पाणीच पाणी, जिकडं बगल तकडं पाणीच पाणी. कसं आहे हा भाई, असं पाणी असल्यावर लय भारी वाटतं राव. कारण का आता पुन्हा उन्हाळा पडणार ना, हिवाळा संपून जर उन्हाळा आला तर इथनं पुढं पाऊस काही जास्त येत नसतोय, त्यामुळं जनावराला आपल्या पाणी कमी नाही बघा. काय करायचं, गच्च तळ भरले. आणि ह्या बाजूला बघा हवाय चिलार कसं आहे, दंदाट अशा चिलार हवाय. ह्या बाजूलाही पाणी आहे. म्हणजे असं येडं वाकडं नागमोडी वळणं कशी आपण घेतो का, तशा प्रकारचं हे तळ्यात पाणी आलेलं आहे बघा. आणि ह्या बाजूला तुम्हाला सांगतो ज्वारी, शेरडा करडाला आपली ज्वारी येते ना, काय करायचं, मस्तपैकी वातावरण झाले राव. पाऊस काय तुम्हाला सांगतो साईटनं साईटनं पडलाय. आता आमचं वरचं शेत आहे का कटपळ हादीकडं, तर ते तुम्हाला सांगतो पाऊस चांगला पडलाय, म्हणजे गटर गच भरली असा पाऊस झालाय. आणि हिथं बायस नुसतं भ्या दाखवते, धड मा काहीच वाळू देत नाही. कारण का लोकांच्या मका आहेत त्या, बाजऱ्या तर काय संपून गेल्या, पण मका जे काय लोकांनी करून ठेवले ते पण वाळतच नाही त्या. प्रॉब्लेम आलाय ना पावसाचा. वाळू घातली की आबाळाचं टिपाकते, टिपाकल्या माणूस भेते, लय मोठा आला तर काय करायचं. म्हणून तुम्हाला सांगतो मस्तपैकी हातपाय धुतल्यामुळे जरा फ्रेश वाटायला लागले. कसं आहे माहिती आहे का, जेवढा निसर्ग चांगला, जेवढं हवामान चांगलं, वारं बरं वाटतंय. आता वारं सुटलंय बघा, एकदम भारी वाटते, कारण उकडत होतं राव. आणि उकडत असताना तुम्हाला सांगतो, असं जर तुम्हाला सांगतो हिरवाळ पडली, अहो किती भारी वाटेल. बसतो बघा दोस्तांनो, आता बसली बरं वाटतंय. कसं आहे हो ह्या बाजूला कसं आहे पाणी मस्तपैकी, वर चिलारीची सावली. आमच्या भागात तुम्हाला सांगतो चिलारीच लय. काय करायचं, ह्या चिलारीनं वैताग आणला. जकडं बघल तकडं तुम्हाला सांगतो चिलारी, चिलारी सोडून दुसरं काय येत नाही. मग रान पडाक म्हणलं की पहिल्यांदा चिलार उगवणं, काय बी करा, दुसरं झाडं कशाची उगवतच नाही. आता लिंब उगवला तर फायदा तर आहे, आंब्याची झाडं उगवली फायदा आहे, सीताफळ उगवलं फायदा आहे, पण चिलारीचा काय फायदा आहे? ज्याचा फायदा नाही त्याचीच वाढ बेसुमार आहे, आणि ज्याचा फायदा आहे त्याची वाढच नाही. एकमेकाच्या विरोधाभास घटना बघा. जी फळं आपल्या लेकरा बाळांना खायला येते ते त्या फळाची झाडच नाही. आणि ह्या चिलारीत काय चिलारी शांग खावं त्या का. <laughs> सावलीला बरं वाटायला लागलं, लय ऊन पडलंय बेकार राव दोस्तानो. म्हणते ते ना तुम्हाला, ऑक्टोंबर आणि नोव्हेंबर हा पाऊस संक्रमणाचा काळ. इथं फक्त ऊनच पडतं ह्या दोन महिन्यात कडक ऊन. आणि तुम्हाला सांगतो तळ्यापासनं म्हशी थोड्या लांब नेल्या, वारं सुटलं, ढगाळ हवामान असलं की म्हशी जोरात हिंडते. आणि ढगाळ हवामान नसलं आणि ऊन जास्त असलं की तुम्हाला सांगतो म्हशी डायरेक्ट तळ्यात. मी किती पण अडवू द्या, मला म्हशी भेट सुद्धा नाही. काय करा, आज बघा दूध पिऊन आलोय, रात्री खाल्लं मटण आणि आता सकाळी बघा दूध पिऊन आलोय.
एक वारभर भाकर खाल्ली आणि पितळी भरून आज दूध पिलं, कारण का रात्रीचं खाल्लेलं जिरलं नाही. इतकं भारी भावानं कालवण केलतं, बोलायचं काम नाही राव. लय भारी रसा. मला तसा रसाच बनवा येत नाही. घरात कोणाला सुद्धा रसा बनवा येत नाही राव. पण निलेश भाऊच्या हातचं कालवण खाल्लं का रसा उठू सुद्धा वाटत नाही, इतका पेंग येतोय. कारण का जेवणच तसं टेस्टी. आपूड कोंबडा आम्ही तिघांनीच खाल्ला, निलेश भाऊ, मी आणि एकास. आपूट वडला तुम्हाला सांगतो, ते मटण खाऊनच फुगलून रस्सा बघून दोन अडीच भाकरी वडली. ती अजून जिरलं नाही बघा, नुसती क्वार भाकर आणि दूध पिते पिलो. म्हणलं भूकच लागेल आणि भूक नसताना खाणं म्हणजे पुन्हा एकदा आजारी पडायचं काम आहे. म्हणून म्हटलं आजारी पडायला नको, आपलं दूध महत्त्वाचं आहे. आणि दोस्तानो कसं आहे माहीत आहे का, आपल्या शरीराला दूध पण पाहिजे. ती घरची मसर असल्यामुळं त्या दुधाचं महत्त्वच कळेना हो. ग आता तुम्हाला सांगतो, लोक काय लोकांनी दूध नाही, त्यांना काय वाटत असेल आपल्या दारात एखादी म्हस पाहिजे, दूध पाहिजे. ती विकत आणलेलं दूध किती पुरणार? कसं आहे माहिती आहे का, घरचं असल्यावर त्याची किंमत कळत आणि आपल्या घरी नसलं की त्याची किंमत कळते. असाही जमाना निघाला राव. माझीच परिस्थिती नाही बस, सगळ्याच घरी तसं आहे. म्हणून जे आहे त्याचा तुम्ही सांगतो पुरेपूर वापर करत जावा, कारण का कधी दिवस पलटतील. सकाळची सावली कुणीकडे आहे, दुपारची सावली कुणीकडे असते आणि संध्याकाळची कुणीकडे असते, फरक आहे का नाही? म्हणजे जर तासाला फरक पडतोय तसं आपलं सुद्धा आहे. कष्ट करण्याची वृत्ती असेल तरच आहे आणि कष्ट करण्याची वृत्ती नसेल तर काय सुद्धा होत नाही. किती कष्ट घ्यावं लागत असेल. दूध खाणं सोपं आहे, पण त्या दुधाच्या मागं टोपीकडे पडली माझी, काय सांगायचं तरी माझी टोपी कुठे गेली माझी. त्यामुळं कष्ट करणाऱ्याला महत्त्व द्या.